हजारो कोटी इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये देशामध्ये फार मोठा भ्रष्टाचार करण्यात आला. खरं तर निवडणूक रोखे हे किती आले किती गेले हा जगातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे असं देशाच्या अर्थमंत्री सन्माननीय विश्ववंदनीय निर्मला सीतारामन मॅडम यांचे पती परकला प्रभाकर यांनी हा सगळ्यात मोठा घोटाळा आहे हे जाहीर केलं. म्हणजे माननीय सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा एसबीआय बँकेने सुप्रीम कोर्टाने झापल्यानंतर एसबीआयनं जी यादी दिली आणि त्याच्यातून जे आकडे समोर आले आणि ते आकडे वाचल्यानंतर देशातल्या अर्थतज्ञांनी अर्थात अर्थमंत्र्याच्या पतींनी ज्यावेळेस याच्यावर खुलासा केला, तुम्हाला विश्वास बसणार नाही. या देशामध्ये खरंच मोदी सरकारने हजारो कोटी रुपयाला चुना लावला देशवासियांना असं म्हणायला हरकत नाही. कारण एसबीआय बँकेच्या निमित्तानं त्यांना जे काही फ्रॉड करायचे होते, जे काही निवडणूक रोखे अर्थात इलेक्ट्रॉल बॉन्ड हे जे काही देण्यात आले, काही बोगस कंपन्या असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून, कारण ज्याचा एक पैशाचा झिरो पैशाचा सुद्धा फायदा झालेला नाही त्या कंपन्यांनी हजारो कोटी रुपयांचे इलेक्ट्रॉल बॉन्ड त्या ठिकाणी जे काही रोखे त्या ठिकाणी दिले. असं काय प्रेम झालं, असं कुठून त्या ठिकाणी त्यांच्याकडे संपत्ती आली, अशा असंख्य विषयावर त्यांनी पडदा टाकला. मित्रांनो, या देशामध्ये इथून पुढे जे काही भ्रष्टाचार झालेले आहेत किंवा याच्या अगोदर काही भ्रष्टाचार त्या ठिकाणी झाले आणि भविष्यात होतील, जगातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार हा इलेक्ट्रॉल बॉन्डचा आहे हे विसरून चालणार नाही. मी एक अर्थशास्त्राचा विद्यार्थी म्हणून सांगतो, मला जास्त काही कळत नाही, परंतु भविष्यात हा जर घोटाळा देशासमोर आला आणि परकला प्रभाकर जे अर्थतज्ञ आहेत, अर्थमंत्र्याचा नवरा तर आहेच आहे, पण ते प्रभाकर साहेब सुद्धा म्हणतात आणि माझ्या मते सुद्धा या देशामध्ये हा जर घोटाळा जनतेच्या समोर आला तर भविष्यामध्ये जे काही संघर्ष होईल ते भाजप विरुद्ध भारत होईल हे लक्षात ठेवा. इलेक्ट्रॉल बॉन्ड मध्ये जो काही घोटाळा झालाय हा भाजप विरुद्ध देशातले हिंदुस्थानी असा सुद्धा संघर्ष नाकारता येणार नाही. कारण या घोटाळ्याची व्याप्ती सरकारमधल्या प्रत्येक नेत्यापर्यंत, व्यक्तीपर्यंत आणि त्यांच्या निवडणूक रोख्यापर्यंत अर्थात इलेक्ट्रॉल बॉन्ड पर्यंत पसरलेली आहे.
म्हणजे मी आज वर्तमानपत्र वाचत होतो, अर्थात न्यूज पेपर, मला दोन बातम्या माझ्या नजरेसमोर आल्या आणि एकाच कुटुंबातल्या दोन बातम्या होत्या. एकीकडे नवऱ्याची बातमी आहे आणि एकीकडे बायकोची बातमी आहे. बायको म्हणते माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून मी लोकसभा निवडणूक लढणार नाही. बघा, विचार करा, बायको काय म्हणते, देशाची अर्थमंत्री आहे बायको आपल्या निर्मला काकू, त्या म्हणतात की माझ्याकडे पैसे नसल्यामुळं मी लोकसभा निवडणूक लढवणार नाही. आणि दुसऱ्या बाजूला नवरा काय म्हणतो, परकला प्रभाकर साहेब जे अर्थतज्ञ आहेत आणि अर्थमंत्री महोदयांचे पतिदेव आहेत, ते असं म्हणतात की इलेक्ट्रॉल बॉन्ड मध्ये जे निवडणूक रोखे त्या ठिकाणी सादर केले, अर्थात दिले, अर्थात या पक्षाच्या घशात घातले, हजारो कोटी रुपयाचे आहेत. हा जो घोटाळा आहे तो जगातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने जर झापलं नसतं निवडणूक आयोगाला आणि ते सगळी यादी जर पाहिली नसती जी पब्लिश केली ना एसबीआयनं, जे काही सुप्रीम कोर्टाने झापल्यानंतर जी यादी प्रसिद्ध केली, तुम्हाला धक्का बसेल. नुसते सत्ताधारी एक, एका पक्षाला हजारो लाख कोटी रुपये फक्त रोख्यांमधून मिळाले, बाकीचं तर सोडून द्या. काही परदेशी शेजारू शेजारच्या शत्रू राष्ट्राचे सुद्धा पैसे पक्षाला डायरेक्ट मिळालेत. काय गप्पा हाणता तुम्ही, काय शेंगा झोडता? या देशातल्या लोकांना रेशन दुकानावर अत्यंत बोगस धान्य पुरवलं जातं आणि गोरगरिबांकडून जगण्यासाठी ते जे काही जीवनावश्यक म्हणजे जीवनावश्यक वस्तू खरेदी करतात, इतर वस्तू खरेदी करतात. अहो, शेतकऱ्यांपासून प्रत्येक माणसावर, सर्वसामान्य माणसाला अठरा अठरा टक्के जीएसटी वसूल करता. हजारो कोटी रुपये म्हणजे लाखाच्या पटीत हे डायरेक्ट सरकारच्या तिजोरीत जमा होतात. असा कित्येक पैसा हा डायरेक्ट घशात घातला जातो. किती लूट केली जाते हो. अठ्ठावीस लोक जे देशाला चुना लावून गेले, नॅशनलाइज बँकेला बुडवून गेले. माझी या संदर्भात एक व्हिडिओ आहे जी लाखो करोडो लोकांनी पाहिलेली आहे. त्या अठ्ठावीस लोकांमधले एक व्यक्ती फक्त गुजरातच्या बाहेरचा आहे, बाकी सगळे गुजरातचे आहेत आणि सगळ्या मोदींनी चुना लावलाय देशाला, हे त्याच्यामध्ये मी सांगितलंय.
नीरव मोदी असेल, ललित मोदी असेल, काय केलं ह्यांनी? परदेशात जाऊन मस्त आयुष्य जगतायत. असाच बँकांना चुना लावून गेले ते. आशीर्वाद कुणाचे असतील? साहजिक आहे, विश्वगुरु, विश्ववंदनीय, जगज्जेते नेते. मग जर केंद्र सरकारचा सत्ताधारी भाजपचाच एवढा घोटाळा असेल, हे मी नाही म्हणत आहे, देशाच्या अर्थमंत्री महोदय सन्मान्य निर्मला सीतारामन यांचे पती अर्थतज्ञ परकला प्रभाकर साहेब सांगतात. म्हणजे बायकोचं मत काय, माझ्याकडे पैसे नाहीत. एवढा भ्रष्टाचार केला कुठं, कसा झिरवला, त्या पैशाचं काय झालं, आणि भविष्यात हा सगळा घोटाळा पुढे येईल म्हणून भाजपने निर्मला सीतारामन मॅडमला उमेदवारीच दिली नाही का? शेवटी आर्थिक नाड्या ज्याच्या ताब्यात हाता असतात, हातात असतात, ते काहीही करू शकतात. हा सगळा पैसा जर गोळा झाला असेल, गोळा केला असेल, तर याला शुद्ध भ्रष्टाचार म्हणत नाहीत का? आणि आता हजारो पिढ्या बसून खातील हो, हजारो पिढ्या म्हणतोय मी, बरं फार तर थोड्या कमी करा, शेकडो पिढ्या ह्यांच्या बसून खातील. एवढा इलेक्ट्रॉल बॉन्ड हा फ्रॉड आहे, स्कॅम झालाय. मग बायकोच म्हणते माझ्याकडे पैसे नाही, मी निवडणूक लढवणार नाही. नवरा म्हणतो देशातला जगातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे. याचा अर्थ मित्रांनो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये हा मुद्दा समजून घेतला पाहिजे की या देशामध्ये शंभर टक्के भ्रष्टाचार झालेला आहे. या देशामध्ये शंभर टक्के इलेक्ट्रॉल बॉन्ड मधून सत्ताधारी पक्षाला जी काही निवडणूक रोखे आहेत, जे काही देणग्या आहेत, त्या खूप अशा जमा झालेल्या आहेत ज्याची नोंद नाही. सुप्रीम कोर्टाने सांगितलं ती दाखवावी लागेल, अजिबात घोटाळा चालणार नाही. ही एक बँक झाली, अशा कित्येक बँक असतील. याच्यावर जर आपण चर्चा करत बसलो तर विषय संपणार नाही. पण हे भयानक आहे बरं का, हे इतकं भयानक आहे, इतकं भयानक आहे की इथं हजारो कोटी लाख रुपयाला या देशाला, सर्वसामान्य माणसाला चुना लावून सत्ताधाऱ्यांनी स्वतःचे घर, खिशे सगळं काही त्या ठिकाणी भरलंय आणि लोकांच्या खिशावर मात्र दरोडा टाकलाय, हे विसरता येणार नाही. बघा, नवऱ्याचं मत आणि बायकोचं मत, या देशातल्या राहणाऱ्या लोकांचं, लोकप्रतिनिधींचं मत जर असं असू शकल तर मग देशाचं काय होणार याचा विचार केलेला बरा. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.